लो बेलापूर गुलदस्ता आलेले बघ.
सलमान भाई बोलते, सीधा भेजा खोलते, पकड़ से टाइट करते.
और कान भी चेक करते, कान चेक करते, साफ करते.
बोल.
बिगर कोरे भाई आयला पिल्ले भाई बोल, कुछ तो बोल.
होश में, होश में, हाँ.
बरकत रहेंगे खोलते. बरकत होगी बरकत. ये बोलते एडी पब्लिक, एडी बेलापूर की एडी पब्लिक बोलते Mumbai बोलो भाई.
क्या सुना क्या नहीं? होश में भेजा खोलते.
रिकॉर्ड चल चल के.
अंमली पदार्थांचे सेवन करून त्याच्या रील्स बनवून इंस्टाग्राम, सोशल मीडियावर टाकणाऱ्या 4 जणांवर Navi Mumbai पोलिसांनी कारवाई केली आहे. या चौघात एक जण अल्पवयीन आहे. त्यांच्याकडून 5,40,000 रुपयांचा महागडा हेरॉईन हा घटक अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. दरम्यान 4 मित्रांनी मिळून एक रील्स बनवली व इंस्टाग्रामवर या समाज माध्यमात प्रसारित केली. त्यात त्यांनी अंमली पदार्थ सेवन करताना चित्रीकरण दाखवले होते. ही बाब समोर येताच पोलीसही सतर्क झाले होते. पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी या चौकडीवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप निगडे यांच्या नेतृत्वाखाली पथक नेमण्यात आले. या पथकाने सदर चारही व्यक्तींचा शोध सुरू केला. दरम्यान गुरुवारी संध्याकाळी 6:30च्या सुमारास ही चौकडी अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावर बेलापूर येथील पंचशील नगर येथे सापळा लावण्यात आला. यानंतर या चौघांनाही ताब्यात घेतले असून यांच्यावर गुन्हे दाखल केले असून पुढील कारवाई सध्या सुरू आहे.
अंमली पदार्थ सापडलेला आहे. यांची 5 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे व त्यांचा जामीन देखील आता लवकर होणार नाही.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.